वाणी गोष्ट या जगात दुसरी कुठलीच नाही. माणूस जन्माला येतो आणि वाट पाहतो. कशाची? कशाची? तर मृत्यूची. मग त्याला वेळ जात नाही म्हणून तो वेगवेगळे उद्योग करतो. लहानाचा मोठा होतो, शिक्षण घेतो, नोकरी करतो, लग्न करतो, मुलाबाळांना जन्म सुद्धा देतो. अहो म्हातारा होतो, पण वाट पाहणं चालूच असते. मृत्यू काही येत नाही, पुन्हा वाट पाहत बसतो.
तुम्ही सतत जे नाही त्याचा विचार का करता हो?
म्हणजे
अहो म्हणजे जे आत्ता आहे त्याचा विचार का नाही करत?
नाही कळलं.
म्हणजे तुम्ही आत्ताचा क्षण का नाही बघू शकत, का नाही जगू शकत? सतत भविष्यकाळाच्या चिंतेत किंवा भूतकाळातल्या आठवणीत रंगलेला असता.
नाही हो, तसं काही नाही.
नाही कसं? आता हेच बघा ना, तिन्ही सांज संपून गेली, पक्षी माणसं सगळे आपापल्या घरट्याकडे परतले, रात्र होऊ पाहते. आणि तिकडे तिकडे बघा ना, तिकडे दूर कुठेतरी चंद्राचे कोरं पाहते. अशा वेळी मन कसं तरल झालेलं असतं.
काय करत होतीस? आणि कोण हा?
अहो अहो सांगितलं ना हो, आधी हॉलिडेची वाट पाहिली आणि ती आली नाही म्हणून मग यांच्यासोबत ट्रक पकडून आले.
गाडी चुकली तर परत बहिणीकडे नाही जात आहे. बोल ना. हा तुझा मित्र भेटला म्हणून थांबलीस? नाही तसे तुला बरेच मित्र होते लग्नाआधी, असं ऐकून होतोस ना?
शी, केलात पुन्हा घाणेरडा विचार. चांगल्या दृष्टीनं तुम्हाला बघताच येत नाही का हो? तुम्ही सगळे पुरुष ना एकसारखेच.
ए, उगाच माझ्यावर घसरायचं कारण नाही. जे दिसलं, जे ऐकलं ते बोललोय मी.
अहो पण तुमच्या जिभेला काही हाड? खुशाल आरोप करताय माझ्यावर.
आरोप नाही, वास्तव आहे.
अहो पण
हो बाई, फार भरकटत चाललंय, कुठलाच पर्याय शिल्लक नाही. मान्य करा अगर करू नका.
पर्याय एकच आहे, आणखीन काही तास इथंच थांबू.
अहो या थंडीत रात्रभर थांबायचं? पर्याय एक शेवटचा असा आहे, म्हणजे पटतोय का ते बघा आधी तुम्हाला. इथून स्टेशनच्या जवळच काही अंतरावरती फॉरेस्ट खात्याचं एक जुनं रेस्ट हाऊस आहे. फार लांब नाही, पायी गेलं तर दहा पंधरा मिनिटात आपण पोहोचू. दोन तीन खोल्या काय त्या आहेत, तिथं जाऊन आपण तिथल्या वॉचमॅनला पटवलं, दोन चार पैसे दिले तर तो आपल्याला काहीतरी खायलाही देईल आणि रात्रभर मुक्कामासाठी खोलीही देईल. अहो रात्रभर या थंडीत मरण्यापेक्षा तिकडे गेलेलं बरं नाही का? अहो असं बघताय काय, काहीतरी बोला. जाऊयात का तिकडे? हा?
डोकं फिरलंय तुमचं?
यात डोकं फिरण्यासारखं काय बोललो मी?
मग काय सुचवताय तुम्ही? त्या रेस्ट हाऊसमध्ये एका घरंदाज स्त्रीला काय विचार काय आहे तुमचा?
आतापर्यंत नव्हता, पण इथून पुढचा विचार फार वाईट आहे.
म्हणजे
तू मुकाट्यानं आलीस तर ठीक, नाहीतर तुझे हात पाय बांध, तोंडात बोळा खुपसून त्या रेस्ट हाऊस मध्ये घेऊन जाईन आणि तिथं नेऊन तुझ्यावर बलात्कार करेल.
आला तुझा खरा चेहरा समोर आला. अरे शेवटी पुरुषाची जात ना तू. पुरुष कसला? पशु आहेस तू, पशु. पोलीस इन्स्पेक्टरची बायको नाही म्हटल्यावर माज आला ना तुला. अरे हे बघ, लक्षात ठेव, मी माझा जीव गेला ना तरी तुला माझ्या अंगाला हात लावू देणार नाही. आरडाओरडा करेन मी.
<laughs> अरे आहे कोण तुझा आरडा ओरडा ऐकायला पंचक्रोशीत? कितीही ओरडलीस तरी कोणीही येणार नाही. आणि आलाच तर तो स्टेशन मास्तर येईल, म्हातारा डुलत डुलत डुलत. माणसं ओळखण्यात फार चतुर आहेस म्हणा. काय म्हणतात तुझे मामांजी? मग मामांजीची ही सुनबाई अशी कशी काय फसली?
हे, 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 बघा, तू जवळ येऊ नकोस माझ्या. मी माझा जीव गेला ना तरी तुला माझ्या अंगाला हात लावू देणार नाही.
नरकात जाशील रे तू.
अहो बाई, अहो रडू नका. अहो मस्करी करत होतो तुमची. अहो बाई, अहो मी साधा भोळा सज्जन माणूस आहे. मी तुमच्या अंगाला हात सुद्धा लावणार नाही हो. अहो तुम्ही कुठलाच पर्याय मान्य करायला तयार नव्हता ना, म्हणून फक्त घाबरवण्यासाठी मी हा निर्णय घेतला. अहो
नाही नाही, तुमचा हेतू माझ्या आता लक्षात आला.
अहो नाही हो.
माझा जीव गेला तरी तुम्हाला माझ्या अंगाला हात लावू देणार नाही.
अहो काय काय जीव जीवचं काय पाहिजे तर मी तुमची माफी मागतो, कान पकडतो. माझं खरं चुकलं चुकलं, मला माफ करा, माफ करा, माफ करा. अहो माझी मस्करी करत होतो तुम्ही. अहो माझ्या मनात असं पापही येत नाही. अरे देवा, अहो बाई कुठं गेलात? अहो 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 बाई काय करताय? ओ बाई, अहो अहो बाई काय करताय हो तुम्ही? ओ बाई.